आणि होटाळकरच इथं एक जिल्हा सांभाळू शकते. तुम्ही जर आता सुरू केलो, असं आतापासून रडत बसायचं नाही. तुम्हाला सांगतो ऐका, विदर्भातला एक आमदार वस्त्र उद्योगाचा मंत्री होता, ते नाव सांगतो जरा आठवणा गेल्या. तर त्यांनी सुरुवातीला लोकांना मला देखो मेरे पास कुछ भी नहीं है, मेरे पास कुछ भी नहीं है. लोकांना म्हणलं ह्याच्यापाशी काहीच नाही, मग कुणी लोकच गेले नाही आणि फुकट पडलं. नाही काही म्हणायचं नाही, आपल्या पैसे आहे ते आम्ही काही कमी पडू देत नाही, म्हणून लोक तुमच्याकडे येते. तुम्ही आतापासूनच म्हणत असलो हमारे पास कुछ भी नहीं है, अरे इसके पास काय भुकड है, कब आने वाला है, अरे कल आएंगी ना गाडी, निकली गाडी है. क्यों जी? तो शब्द परत घ्या आणि ताकदीने उभारला म्हणून सांगा. काय साम दाम दंड घेऊन आम्ही उभारला. काय प्रताप पाटील इकडं आहे, आम्ही इकडं आहोत, दादा इकडं आहे, आमचे पोकर्णाजी इकडं आहे, आणि एक एक जिल्हा सांभाळायचे माणसं इकडे आहेत. आणि आता जर तुम्ही हा रडका सूर काढून त्याच्यातले अर्धे लोक उठून जातील तिकडे, इनके पास तो कुछ भी नाही म्हणते. असं कधीच म्हणायचं नाही सुगावकर साहेब. काय आपल्यापाशी नाही कशाला म्हणायचे, कब आ रहा है, अरे कल आएगा परसों आहे. आणि जे काही आहे त्याच्यावर भागवा बाबा, पुन्हा कधीतरी बघू म्हणून. पण असं लडकं कधी बोलायचं नाही आता पाटील साहेब, असं बोलायचं नाही. पूर्ण ताकदीनं उभारला पक्ष, दादा आहे आपल्याला, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आहे. बँका खाली करून टाकून ना तुमच्यासाठी, असं म्हणायची पाळी आली पाहिजे. विकासासाठी बँका. अरे मला सांगा, विकास केल्यावर बाकी लोकांना काय पाहिजे? हा? म्हणून अशा प्रकारचं आपला आपला कॉन्फिडन्स ठेवून बोलायचं काम करा, हिंमत द्या कार्यकर्त्यामध्ये. स्वतः जर राजा घाबरून गेला तर प्रजा काय करणार आहे? अरे तू भाग गया म्हणते. म्हणून असं डिस्करेज लोकांना करू नका अध्यक्ष साहेब, हिमतीने लढा. ही निवडणूक आपल्याला यशस्वी लढायची आहे.